जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
गुरुवार दिनांक 10 जुलै 2025 रोजी सातवे हायस्कूल सातवे व गर्ल्स हायस्कूल सातवे विद्यालयामध्ये गुरुपौर्णिमा उत्साहात साजरी करण्यात आली. कार्यक्रमाची सुरुवात विद्यालयाचे आदरणीय मुख्याध्यापक श्री कांबळे ए. ए. सर व गर्ल्स हायस्कूलच्या प्रभारी मुख्याध्यापिका सौ चौकाकर मॅडम यांनी सर्व शिक्षक वृंद व इयत्ता 10वीच्या विद्यार्थी विद्यार्थिनींच्या समवेत शिक्षण महर्षी डॉक्टर बापूजी साळुंखे यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. त्यानंतर व्यासपीठावरील शिक्षण महर्षी डॉक्टर बापूजी साळुंखे व संस्थामाता सुशीलादेवी साळुंखे यांच्या पवित्र प्रतिमेचं पूजनीय सर्वांनी केलं. गीतमंचाने परिपाठ सादर केल्यानंतर विद्यालयातील सर्व गुरुजनांना श्रीफळ, पेन व गुलाब पुष्प देऊन इयत्ता 10वीच्या विद्यार्थ्यांनी यथोचित सन्मान केला. त्यानंतर इयत्ता 5वी ते 10वीच्या विद्यार्थ्यांनी आपली गुरुपौर्णिमेविषयीची मनोगत व्यक्त केली. तसेच विद्यालयाचे पर्यवेक्षक श्री पाटील एस. बी. व श्री बेलेकर एस. के. यांनी आपली मनोगत व्यक्त केली. त्यानंतर विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री ए. ए. कांबळे सर यांनी अध्यक्ष मनोगतात आपलं गुरुपौर्णिमाविषयी विचार व्यक्त केले. त्यानंतर इयत्ता 10वीच्या विद्यार्थ्यांनी विद्यालयास अहिल्याबाई होळकर यांची प्रतिमा भेट दिली. तसेच सर्व स्टाफसाठी इयत्ता 10वीच्या विद्यार्थ्यांनी अल्पोपहाराची व्यवस्था केली होती. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन इयत्ता 10वीतील कुमारी श्रावणी गुळेकर व कुमारी सानिका राठोड यांनी उत्तमरित्या केलं. सर्व उपस्थितांचे आभार कुमारी साक्षी दाभाडे हिने मानले. कार्यक्रमाची सांगता झाली. सत्यमुख प्रतिनिधी सुनीता वाघवेकर, वाघवे, तालुका पन्हाळा.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.